नमस्कार मित्रांनो, तर एक कुठल्याही गोष्टीचा ट्रेंड असतो, जसे एखादी न्यूज ट्रेंड असतो किंवा कुठलीही एखादी गोष्ट म्हणजे आपण बघत असतो ट्रेंडिंगला आणि खूप ट्रेंडिंग म्हणजे खूप चर्चेमध्ये येते. तसंच आणि दुसरं तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, ते म्हणजे चक्रीवादळाचं. चक्रीवादळ येते तर खूप एवढं म्हणजे तुफान म्हणजे स्पीडने किंवा एवढं भयानक येतं ना की सगळं म्हणजे लोकांना म्हणजे अख्खं आकर्षण करून घेतो या प्रकारचं आपण त्याला म्हणू शकतो. तसंच एक 2014ला एक मोदी लाट म्हणून आलती, तशीच ते दोन म्हणजे 10 वर्षे राहिली आणि आता तिचं कुठं तर कसं त्या ट्रेंड निघून चाललाय, म्हणजे विरळ होत चालले, म्हणजे मोदी लाट आपण म्हणतो. आता तसंच काहीतरी आता मोदींची जे काय आपण हवा म्हणतोय, जेवढी म्हणजे हवा आहे ती पूर्ण हवा निघून गेलेली आहे. आणि आता भाजपाचं जे काही राजकारण आहे किंवा पॉलिटिक्समध्ये जे काही आहे ते कुठंतरी त्यांचं हवा पूर्णपणे निघून चालली आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आज एक्स हँडलला बघू शकता, म्हणजेच की ट्विटरला, की मोदी तो गये गये असं तसं म्हणजे भरपूर टॉपिक म्हणजे ट्रेंड होत आहेत. त्याच्यामुळं सध्या जे काय आपण म्हणतोय की परत एकदा बीजेपी सत्तामध्ये येणार किंवा जे काय त्यांनी जे लावला एकच नारा म्हणजे की 400 की पार, अब की बार 400 की पार असं लावलंय, पण ते काय सध्या 400 पार सुद्धा करणार नाहीत किंवा ते मला वाटतं 200 सुद्धा पार करू शकत नाही. एवढे त्यांची म्हणजे एक खूप म्हणजे वाईट अवस्था म्हणजे झाली. आणि पहिल्या फेजमध्ये सुद्धा ते 2000 म्हणजे आपला 19ला जे काय दोन दिवसाखाली जे काय पहिल्या फेजमधील जे काय हे झालं, इलेक्शन झालं किंवा मतदान झालं, तिथे सुद्धा त्या म्हणजे जर पाहायला गेलं तिथं सुद्धा त्यांची टक्केवारी मतदानाची खूप कमी झाली आहे. आणि राहिली गोष्ट म्हणजे काल नांदेडमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोदींची सभा होती मोठी, त्या सभेमध्ये त्यांनी काय काय म्हणजे लोकांना वेड्यात काढण्याचा प्रकार केला, हे तसं ते तसं, अशोक चव्हाण हे झाले ते झाले. पहिले ते अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये बोलायचे, ज्यावेळेस ते पहिले फर्स्ट टाइम ज्यावेळेस ते पंतप्रधान झाले, ज्यावेळेस 14च्या निवडणूकमध्ये किंवा 19च्या निवडणूकमध्ये जे काय त्यावेळेस ते त्यांची एक सभा झाली, त्यावेळेस ते म्हणले आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाणांचा मोठा हात आहे आणि त्यांनी जे आदर्श घोटाळा खूप मोठा केला आहे. आणि आता त्यांनीच अशोक चव्हाणांना त्यांच्या पक्षामध्ये घेऊन राज्यसभेमध्ये त्यांना बसवलं आहे. तर हे कुठले तुम्ही त्याला जस्टिस म्हणू शकता की तुम्ही म्हणजे एक प्रकारची, आणि ते खरं आहे, भाजपा म्हणजे एक वॉशिंग मशीन आहे आणि ती प्युअर वॉशिंग मशीन आहे. किती सुद्धा कपडे राहू द्या किंवा किती सुद्धा घाणेरडा माणूस राहू द्या किंवा किती सुद्धा मोठा भ्रष्टाचार केला, तो जर भाजपाच्या जर वॉशिंग मशीनमध्ये गेला, पक्षामध्ये गेला, तर तो ऑटोमॅटिक एवढा म्हणजे हे होतो ना, व्हाईट होतो ना, त्याला नंतर काय तुम्ही जर त्याला समजू शकता. एवढं म्हणजे काल त्या भाषणामध्ये त्यांनी एवढं हे केलंय की इलेक्शन आल्यावर त्यांना फक्त हे दिसतं तुम्हाला, म्हणजे सामान्य जनता दिसते. इतर वेळेस ते काय कुठं काय झोपले असतं काय? आणि राहिली गोष्ट म्हणजे इलेक्शन कमिशन. आता कसं आहे, आदर्श आचारसंहिता सध्या लागू आहे, इलेक्शन सध्या देशामध्ये लोकसभेची चालू आहे आणि कुठेतरी आपल्या म्हणजे विरोधी पक्ष किंवा जे काय भाजपा सरकार आहे, कुठेतरी मला वाटतं इलेक्शन कमिशन हे म्हणजे एकदम स्वतंत्रपणे काम करत नाही. जसं की जे काय विरोधी पक्ष आहेत, जे काय BJP जर सोडली किंवा भाजपा जर सोडला तर इतर जे पक्ष आहेत त्यांच्या जर त्यांनी काही म्हणजे आदर्श आचारसंहिता जरा सुद्धा उल्लंघन केलं तर त्यांना लगेच नोटीस इलेक्शन कमिशन पाठवतं. तसं मला वाटतं तसं जे काय भाजपा करते, तुम्ही बघू शकता ट्विटरच्या हँडलवर जाऊन किंवा एक्स हँडलवर जाऊन की ते त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे राम मंदिराचे किंवा वेगवेगळे जे काही फोटो आहेत ते त्यांनी त्या ह्याच्यावर हे केले आहेत, अपलोड करून हे म्हणजे प्रचाराचा एक मुद्दा केला आहे. तर तसं कुठंतरी आपल्या संविधानाचा म्हणजे अपमान होतोय. तर मला काय वाटतं, इलेक्शन कमिशनने म्हणजे कसं आहे, या ठिकाणी तरी कमीत कमी तरी स्वतंत्रपणे काम करून जे काय आपलं संविधानानुसार आपलं म्हणजे कामकाज केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट राहिली की भाजपा, हा भाजपा तर सोडा, फक्त आता कसं आहे, प्रत्येक सामान्य माणसाला आता फक्त कसं आहे, जे काय एक चेहरा होता की बाबा मोदीशिवाय दुसरा चेहराच नाही बा, म्हणजे आपल्या म्हणजे भारतासाठी किंवा पंतप्रधानासाठी, तो कोणतरी चेहरा आता कसं आहे पुन्हा दिसू शकणार नाही. कारण कसं आहे, आता भरपूर म्हणजे सामान्य जनता हुशार झाली, कोणाला मतदान करायचं किंवा कोणाला नाही, योग्य काय अयोग्य काय, हे चांगल्या प्रकारे कसं आहे, ज्याला जरा म्हणजे कसं आहे, लिहिता वाचता जरी येत असेल अशा सुद्धा माणसाला किंवा लहान मुलाला जरी विचारलं तरी ते सांगतो की कसं आहे आता नको मोदी. तर असा विषय आहे. तर असा एक छोटासा आपला एक विषय होता. तर कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.